जे जे आपणासी ठावे ते ते इतरासी सांगावे, शहाणे करुनी सोडावे सकळ जन, किंवा आपण म्हणूया जागरूक करून सोडावे सकळ जन. आपले जगच्या या चॅनलवरती तुम्हा सर्वांना प्रणाम. मध्ये थोडासा पुन्हा गॅप पडला, पाच सहा दिवस गेले. रोज खरं म्हणजे काही ना काही विषय खूप छान छान सुचत असतात आणि सध्या तरी निवडणुकीचंच वातावरण आहे आणि त्यामुळं रोज कुणाचे तरी काहीतरी प्रचारानिमित्तानं म्हणा किंवा युतीच्या आघाडीच्या कोण येणार, चारसो पार तीनसो पार वगैरे वगैरेच्या निमित्तानं काही बोलावं असं वाटत असतं. त्यानिमित्तानं लोकांना जागरूक करावं, त्याच्यामागची भूमिका काय आहे हे समजावून सांगावं किंवा आपल्याला समजलेलं त्यांच्यापर्यंत मांडावं असं काहीतरी वाटत असतं. पण सगळ्या बाकीच्याही व्यवधानांमध्ये घडतंच असं नाही. आज मला असं वाटून गेलं की एखाद्या आपल्या घरच्या कार्यक्रमामध्ये किंवा एखाद्या लग्न समारंभामध्ये, मुंजीमध्ये म्हणूया, काही लोकांचं महत्त्व हे अकारणच वाढवलेलं असतं बा. म्हणजे एक कोणीतरी तो लग्न समारंभ आहे समजा आणि तो व्याह्यांचा एक कोणीतरी मित्र आहे किंवा जुना आतेभाऊ मामेभाऊ कोणीतरी आहे आणि तो काही दिवसानं तो आलेला असतो, पोक्ता पुरवता प्रौढ अनुभवी असं वाटत असतं, प्रत्यक्षात तसं काही नसतं. पण त्याला मात्र विनाकारण सगळ्यांनी महत्त्व द्यायचं. म्हणजे नवरा नवरी असले तर त्यांनी त्याला नमस्कार करायचा, बाकीच्यांनी त्याला काय म्हणताय ह्यांनी उगीचच पावशेर मारत काय रे बरं आहे का म्हणून त्यांनी हिंडायचं. आणि प्रत्यक्षात त्याचा नातेसंबंध जवळचा नसतो, प्रत्यक्षात ह्या कार्यक्रमामध्ये त्याची काही भूमिका नसते, प्रत्यक्षात व्यवहारामध्ये त्याचा काही उपयोग होणारा नसतो, कुणालाही त्याच्याबद्दल फारसा काय आदर किंवा अगदी प्रणाम करावा त्याला आणि वाकून नमस्कार करावा असं वाटत नसतं. परंतु तरीसुद्धा एक प्रौढ व्यक्ती म्हणून त्या समारंभामध्ये वावरत असते आणि त्यांच्यावरती काही लोकांचं लक्ष वेधत असतं आणि त्यांनाही ती कला साधलेली असते की आपल्याकडं लक्ष वेधून घ्यावं अशी ती कला त्यांनाही साधलेली असते. म्हणजे लग्नामध्ये किंवा कार्यक्रमामध्ये घरच्या कुट कौटुंबिक असेल अगर सार्वजनिक सभेमध्ये असेल, प्रमुख पाहुण्याच्या बरोबर चहाला घुसायचं, फोटो चालू असला की मध्ये जाऊन उभं राहायचं, ही एक कला असते आणि ती त्याबरोबर लोकांना साधत असते. थोडक्यात म्हणजे स्वतःकडे लक्ष वेधून घेणं आणि इतरांनाही वाटतं मग अरे हे कोणतरी महत्त्वाचे कोण आहेत बरं, हे सद्गृहस्थ मोठे दिसत आहेत, कोणीतरी जवळचे आहेत का, हो हो ते यांचे ते दोस्त आहेत, असं ते महत्त्व असतं. मला या निवडणुकीच्या वेळेला या काही लोकांची भूमिका ही तशी झाली आहे का काय असं वाटतं. म्हणजे अगदी खरं म्हणजे महाराष्ट्रात ज्यांना मानलं जातं अजूनही तरी अशा शरद पवारांची सुद्धा आत्ता अवस्था तशी झालेली आहे का काय, कारण म्हणावं तर तेवढा पाठिंबा त्यांना मिळतोय असं नाही आहे. मुळात ते स्वतः आधी उभेच नाही आहेत. लोकसभेला जर त्यांनीच निवडणूक जाहीर केली असती स्वतःची उमेदवारी तर परिणाम खूपच मोठा झाला असता.
परंतु लेकीबद्दल फारसं काय बारामतीमध्ये घडेल आणि त्या मानानं अजित पवारांची ताकद ही तितकी काही दुर्लक्ष करण्यासारखी नाही आहे. आणि स्वाभाविकच त्यामुळं इतर ठिकाणी देशभरामध्ये शरद पवारांना फारसा कुठं काय वावच राहिलेलं नाही आहे. मुळात आधी त्यांचे आता या युतीमध्ये भानगडीत दहाच लोकांनी दहाच लोक दहाच जागा त्यांना मिळालेल्या आहेत त्या महाविकास आघाडी का काय त्याच्यामध्ये. म्हणजे विनाकारण शिवसेनेचं महत्त्व एवढं की त्यांनाच एकवीस जागा मिळून गेल्या, यांना सतरा जागा काँग्रेसला आणि शरद पवारांना मात्र फक्त दहाच जागा आहेत. आता त्या दहापैकी किती येतील हा आणखीन वेगळा भाग. म्हणजे देशभरामध्ये जिथं प्रचाराला शरद पवारांनी जायचं, काही त्यांचे मुत्सद्देगिरी दाखवायची कर्नाटकामध्ये किंवा दक्षिणेमध्ये किंवा उत्तर भारतामध्ये किंवा त्यांचा जिथं वट आहे असं वाटत होतं त्या नागालँडमध्ये, पण ते काही बाहेर पडू शकत नाहीत. ते बारामती सातारा बारामती सातारा फार तर कोल्हापूर सोलापूर एवढ्यातच घुटमळते काम आणि त्यामुळं विनाकारण महत्त्व जे वाढलेलं असतं तसं त्यांचं झालेलं आहे. तशीच परिस्थिती आत्तापर्यंत वंचित आघाडीची जी होती त्या प्रकाश आंबेडकरांची, आता त्यांचंही तसंच होणार आहे. काही मग त्यांनी ठिकाणी ठीक आहे, एक दहा ठिकाणी त्यांनी उमेदवार उभे केले, बावीस ठिकाणी उभे केले, किती ठिकाणी उभं केले हा महत्त्वाचा भाग नाही आहे. त्यांना जे त्या आघाडीमध्ये येणार का, येतील का, बोलवायचं का नाही बोलवायचं का करून उगीचच महत्त्व आलं आणि आता सगळ्यांनीच त्यांना बहुतेक बाजूला ढकलल्यासारखं केलं आहे. त्यांचं त्यांनाही त्याचा राग आहे. कधीतरी त्यांनी धमक्या दिल्याप्रमाणे मग आम्ही भाजपशी सुद्धा जुळवून घेऊ म्हटलं, पण त्यांनी बिचाऱ्यांनी काही या म्हटलं नाही. असं करून ते विनाकारण वाढलेलं महत्त्व आपापच कमी झालं. तसंच बरोबर राज ठाकरेंचं झालेलं आहे. एक मोठी सभा काय ती गुढीपाडव्याला घेतली आणि मग आता हे काय जाहीर करणार काय जाहीर करणार, उत्सुकता उत्सुकता त्या माध्यमाने ताण ताणून ताण ताणून केलं काय शेवटी तर यांचा प्रचार आम्ही करू, मोदींना पाठिंबा, युतीला मात्र नाही पण मोदीला पाठिंबा, म्हणजे काय कोणाला ठाऊक आहे काय त्यांची राजकारण असतील, एकही उमेदवार त्यांचा काय उभा नाही आहे. आता महाराष्ट्र नवनिर्माण सेना नावाचं एक प्रकरण आहे पक्ष म्हणून, आणि मी काय कुठल्या पक्षात जाणार नाही, अरे पक्ष आहे कुठं तुमचा, एक सुद्धा आमदार नाही आहे. पण राज ठाकरेंचं केवळ वक्तृत्व आणि थोडी बाळासाहेब ठाकरेंची शैली एवढ्या ह्याच्यावर त्यांनी काही आकर्षणं निर्माण केलेली आहेत आणि लोकांना असं वाटतं की महाराष्ट्र राजकारणामध्ये यांची महत्त्वाची भूमिका आहे, त्यामुळे लक्ष वेधलं जातं. आणि लक्ष वेधलं तरी प्रत्यक्षात त्याचं काय तर काही नाही, एक लक्ष वेधून आहे एवढंच. बरोबर तशी अवस्था सांगली किंवा भिवंडी या त्या ह्याच्यामध्ये मतदारसंघामध्ये काँग्रेसची झालेली आहे. एवढी गोची काँग्रेसची आत्तापर्यंत कधी झालेली नसेल असं मला वाटलं. सांगलीमध्ये तर त्यांना काय नेमकं साधलं काँग्रेसनं ह्याचा अजूनही त्यांनासुद्धा कळलेलं नसावं. मला वाटते पराभवच व्हावायचा आहे तर उमेदवार नाही म्हटलं तरी एक वेळ चालेल असं त्या पटोलेंना वाटलं का काय कोणाला ठाऊक आहे. वर्णकारण दिल्लीनीच त्यांना फारसं काय महत्त्व दिलं नाही असं उघड दिसतंय. कारण प्र हे तुमचे कदम, विश्वजित कदम किंवा हे लोक हेलपाटे घालून थकले, त्याचा काही उपयोग झाला नाही. आणि मग ते कोण चंद्रहार पाटील, शिवसेनेनं त्यांना आधीच जाहीर करून टाकलं. म्हणजे यामध्ये त्यांनी जी कुरघोडी केली त्या संजय राऊतनी किंवा ठाकरेंनी, ही कुरघोडी मुकाट्यानं काँग्रेसवाल्यांनी मान्य करावी एवढं बोटचेपेपण कशासाठी काही समजत नाही आहे. खरं म्हणजे सांगलीसारख्या ठिकाणी काँग्रेसचं आत्तापर्यंत जे बळ होतं हळूहळू ते मोडलं हे सोडा, आता ते राष्ट्रवादी वेगळे झाले, इकडं जनता पक्षानं भारतीय जनता पक्षानं काही पळवापळवी केली, तिथल्या जागा त्यांच्या गेल्या, आमदारकीत फटके बसले संभाजी पवारांच्या काळापासून. परंतु वसंतदादांच्या वेळेला, शालिनीताईंच्या वेळेला कोणीही का प्रकाश बापूपर्यंत अगदी प्रतीक पाटीलसुद्धा त्यांना एक केंद्रीय राज्यमंत्रीपदसुद्धा दिलं गेलं होतं. वस्तुतः त्यांचा तसा काही त्या राज्यमंत्रीपदाशी त्या कुठलं खातं होतं आता त्यांच्या तरी लक्षात आहे का नाही कोणास ठाऊक आहे, अशी अवस्था. पण काँग्रेसचा जो जोर होता त्याचा तर एक लक्षण होतं ते, म्हणजे त्याचा तो एक पुरावा होता. एवढी ताकद काँग्रेसची असूनसुद्धा आज काँग्रेसला बाजूलाच टाकलं केलं आणि मुकाट्यानं त्यांची नागदुऱ्या काढायची किंवा त्यांना बळ समर्थन देण्याची पाळी या प्रदेशाध्यक्ष nana patole त्यांच्यावर आलेली आहे. अशा काही ह्या लोकांचं एकत्रित असं जर महत्त्व लक्षात घेतलं, म्हणजे इकडं मनसे असेल, तिकडं ते वंचित बहुजन असेल, इकडं congress पक्ष असेल, ही गोची झाली असं दिसायला लागले. म्हणजे भारतीय जनता पक्षाची काही धोरणं चुकीची असतील तर मोदींना विरोध एवढं एकच का सारखं ते पुढं करतायत? आपला अजेंडा राबवायसाठी तुमच्या जे काही जाहीरनामा आहे त्याच्यावरती बोला ना. येत्या पाच वर्षात मला तर असं नेहमी वाटतं की प्रत्येक उमेदवारानं या वेळेला आम्ही काय करू हे सांगण्यापेक्षा मी पडलो तर काय करेन हे पण सांगायला पाहिजे. कारण जेवढी शक्यता निवडून येण्याची आहे तितकीच तुम्ही पडण्याची सुद्धा आहे ना. जेव्हा सामना सुरू होतो तेव्हा पन्नास टक्के विजय, पन्नास टक्के पराभव हे दोन्ही गृहीत धरलं पाहिजे. मोदी जसं आत्मविश्वासानं शंभर टक्के झालोच म्हणून सांगतात, ती शक्यता बऱ्याच लोकांना आजही परदेशामध्ये आणि देशामध्ये सुद्धा वाटतीच आहे. आता फक्त एवढंच आहे की ते तीनशे पंचवीस येतील का, तीनशे येतील का, चारशे ओलांडतील का नाही, याबद्दल काही मतभेद आहेत. मुळात काँग्रेसनं सुद्धा एवढा मोठा पक्ष, राष्ट्रीय पक्ष म्हणवणारा, त्यांनी मुळात पन्नास टक्क्यांपेक्षा म्हणजे पाचशे त्रेचाळीसपैकी दोनशे सत्तर जागी पण त्यांनी लोक उभे केलेले नाही आहेत. मुळातच त्यांनी पन्नास टक्क्याच्या आत उमेदवार जाहीर केलेत. म्हणजे आता येणार किती त्यातले हा त्याच्यापेक्षा पुढचा भाग. म्हणजे त्यांनी आधीच पराभव मान्य केल्यासारखा केला आहे. खरं म्हणजे या लोकांनी आम्ही असं करू आम्ही तसं करू म्हणण्यापेक्षा, म्हणजे आता काँग्रेसनं जो जाहीरनामा केला आहे त्याच्यात आम्ही प्रत्येकाला इतके रुपये देऊ, स्त्रियांना इतकं देऊ, इतक्या नोकऱ्या देऊ, सगळं सगळं म्हटले.
तुम्ही पराभूत झाला तर काय करणार आहे हेही तुम्ही सांगायला पाहिजे. किंबहुना भारतीय जनता पक्षाला जरी आत्मविश्वास असला तरीसुद्धा त्यांच्या प्रत्येक उमेदवारानं हे सांगितलं पाहिजे की या मतदारसंघामध्ये मी असं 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 करेन, परंतु पराभूत झालो तर काय करेन, का पाच वर्ष नुसतेच शिव्या घालत फिरेन आणि मग कुठं इकडं विचारणार सुद्धा नाही. खरं म्हणजे पराभूत झालं तर त्याच्यावरती जास्त जबाबदारी आहे. या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व तुम्ही करू इच्छिता, ते प्रतिनिधित्व तुम्हाला कुणी काढून घेतलेलं आहे. म्हणजे तुम्हाला निवडून द्यायचं का नाही हा मुद्दा वेगळा, तुम्ही लोकसभेत जाणार का नाही हा मुद्दा वेगळा. लोकसभेत गेल्यानंतर एकदाही मी त्या वेलमध्ये जाणार नाही, खुर्च्या फेकणार नाही, आदवात्वाद्वा बडबडणार नाही, सभात्याग करणार नाही, हे सुद्धा खरं म्हणजे प्रत्येक उमेदवारानं शपथपूर्वक आज मतदारांसमोर जाहीर केलं पाहिजे. लोकसभेचा वेळ मी वाया घालवणार नाही असा जाहीरनामा तुम्ही का नाही देत? तुम्ही अमुक करू तमुक करू लालूच कशाला दाखवता? तुमची कर्तव्य काय आहेत ती सांगा. ती सांगितल्यानंतर लोक विचार करतील तुमच्या माझ्यासारखे सामान्य माणसं. सामान्य माणसांना आज अगदी काय तुम्हाला फुकट एक एक हजार रुपये पाहिजे, गॅस सिलेंडर स्वस्त पाहिजे, ते आमच्या पोरांना नोकऱ्या पाहिजे, तसं सामान्य माणसाचं काही नाही आहे, सगळं व्यवस्थित चाललेलं आहे. परंतु यांच्या ज्या बकवास आहेत ना, यामध्ये ते पराभूत झाल्यानंतर काय करणार हे सांगतच नाही आहेत. आणि म्हणून पुढच्या वेळेला तुम्हाला निवडणूक जेव्हा लढवायची आहे येत्या पाच वर्षात, मी जिंकून आलो तर हे करेन आणि पराभूत झालो तर हे करेन, असं जर त्यांनी काही जाहीरनामा दिला तर मला वाटतं आपल्यासारख्या मतदारांना त्याचा विचार करता येईल आणि त्याला अवश्य प्रतिसादही मिळेल. म्हणून मला असं नेहमी वाटतं की जसा एखादा विद्यार्थी परीक्षेला बसताना मी या परीक्षेत पास झालो की मी अमुक ठिकाणी जाणार आहे, मी सैन्यात जाणार आहे, मी डॉक्टर होणार आहे, मी शेतकरी होणार आहे, मी शिक्षक होणार आहे, असं काहीतरी म्हणेल. पण तू त्या परीक्षेत पास झाला नाही स्पर्धेमध्ये तर काय करशील? तर त्याला सगळेजण सांगतात की तुझा प्लॅन बी तयार पाहिजे, प्लॅन सी तयार पाहिजे. तसं ह्या प्रत्येक उमेदवारानं खरं म्हणजे जाहीर केलं पाहिजे की माझा बी प्लॅन असा आहे, माझा सी प्लॅन असा आहे. हे जर केलं तर तुम्ही चांगले प्रतिनिधी आहात असं आम्हाला वाटेल. मला वाटते तुम्हालाही हे पटेल की जनतेला, तुमच्या माझ्यासारख्या सामान्य माणसाला केवळ अशी लालूच, आम्ही इतके अडाणी आता लोकशाहीमध्ये राहिलेलो नाही आहे की आम्हाला पैसे वाटावेत आणि तुम्हाला काहीतरी स्वस्त मिळावं, काहीतरी फुकट मिळावं आणि मग आम्ही तुम्हाला मताचा पाऊस पाडावा, इतके काय आता आम्ही लोकशाहीवादी किंवा सामान्य शिक्षित लोक आहोत सगळे भारतामधले. आज साठ सत्तर टक्के साक्षरता झालेली आहे, लोकांना कळतंय, समाज माध्यमं जागरूक आहेत, माणसं जागरूक आहेत, एकमेकात चर्चा होते आणि यामुळं तुम्ही इतकं फुकट आम्हाला द्यावं आणि कुठले तरी रस्ते बांधले आणि कुठेतरी मला पोराला नोकरी मिळाली की तुम्ही खासदार म्हणून तिकडं काहीही करा, इतकं स्वस्त राहिलेलं नाही आहे. त्यामुळं मला वाटतं की ह्या लोकांची जी गोची झालेली आहे ती ती झालेली आहे की तुम्हाला मोदींना विरोध एवढ्या एका कार्यक्रमावरती ही निवडणूक का फिरतीये याचं उत्तर द्यावं लागेल. आणि म्हणून या सामान्य माणसाने तुमच्या माझ्यासारखा हा विचार केला पाहिजे की या लोकांचं महत्त्व आपण किती, कशासाठी आणि का वाढवायचं. ते जर जागच्यावर जागेवर आले तर त्यांनाही काहीतरी काम करता येईल, त्यांनाही त्यांचं स्थान समजून येईल आणि ते अधिक प्रभावीपणे कृतिशील होतील असं मला वाटतंय. समजूया आपण उदाहरण म्हणून सुप्रिया सुळेंच्या बाबतीत माझ्या मनात काहीही राग, लोभ, द्वेष असायचं काही कारण नाही, पण उदाहरण म्हणून एक घ्यायचं झालं तर शरद पवार आज महाराष्ट्रातले मोठे नेते आहेत म्हणून सुप्रिया सुळेंचं नाव घ्यायचं. सुप्रिया सुळेंनी गेल्या दहा पंधरा वर्षात उत्तम काम केलं असं त्यांचं आणि बहुतांशी त्या त्या पक्षाच्या लोकांचं म्हणणं आहे. संसदेत त्यांना तर चांगला पुरस्कारच मिळाला आहे वाक्पटुत्वाबद्दल, त्याच्याबद्दलही वाद नाही. आता मतदारसंघामध्ये त्यांनी काय काम केलं, हे काम मीच केलं असं अजित पवारांचं म्हणणं आहे. राहू दे तिकडं, तुमचं काय असेल ते. मी पराभूत झाले तर काय करीन हे सुप्रिया सुळेंनी जर सांगितलं तर त्या आदर्श प्रतिनिधी ठरतील असं आम्हा मतदारांना वाटतंय. त्या पराभूत व्हाव्यात असं अजिबात नाही. त्यांनी स्पर्धा आहे, भरपूर मेहनत करावी, जिंकावंसुद्धा. आमच्या शुभेच्छा दोन्ही त्या नंदा भावजनाया आहेत, पण दोघींनी पण हे जाहीर करावं की पराभूत झालो तर काय करेन. तशीच परिस्थिती या प्रत्येक लोकप्रतिनिधीच्या बाबतीत आपण अपेक्षा केली पाहिजे, तर लोकशाही जास्त चांगली होईल. आम्हा सामान्य मतदाराची आता केवळ काहीतरी आम्हाला फुकट मिळावं आणि तुम्हाला आम्ही पाच वर्षांना आलात की मतं टाकावीत असं नाही आहे. प्रगल्भ आहोत आम्ही सुद्धा मतदार, अगदी शेतकरी आणि रस्त्यावरचा भडंग माणूससुद्धा प्रगल्भ झालेला आहे लोकशाहीच्या बाबतीत, मताच्या बाबतीत. त्याला दोन पैसे कुठेतरी हाल अहवाल मिळाले तर रेशन बेशन मिळाले की खुश आहे तो, याच्याबद्दल वाद नाही. पण तो काय अगदी असा हपापलेला नाही आहे. म्हणून तुम्ही अशी त्या वचनांची आणि आश्वासनांची उधळण करावी असं काही दोन्ही तिन्ही चारही पक्षांनी मानायचं काही कारण नाही. ज्यांचं महत्त्व वाढलेलं आहे अकारण त्यांनीही याचा विचार करावा. एकदाच काय तो दहा वर्षासाठी निर्णय जाहीर करावा आणि मग इकडनं तिकडनं तिकडनं इकडनं काय ज्या उड्या माराव्यात त्या चालू ठेवायच्या का बंद करायच्या हा त्यांचा विषय आहे. आम्हाला त्या अपेक्षित नाहीत एवढंच त्या सगळ्या लोकांना सांगितलं पाहिजे. मला वाटते सामान्य मतदार म्हणून तुम्हालाही हे मत पटेल. त्याला अवश्य सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.